भाजपचे उमेदवार महेश अलकुंटे यांच्यासाठी मंगळवारी दुपारी तीन वाजून अठरा मिनिटांनी खिडकीतून काही कागदपत्रे सोपवण्यात आल्याची लेखी कबुली निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली.
महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या क्षणी म्हणजे मंगळवारी दुपारी तीन वाजल्यानंतर भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी उमेदवारांचे ए बी फॉर्म दिल्याचा विरोधकांचा आरोप आहे. त्यावरून खूप गदारोळही झाला. आता त्याची चौकशी सुरू झाली आहे. विशेष म्हणजे भाजपचे एक उमेदवार महेश अलकुंटे यांच्यासाठी दुपारी तीन वाजून अठरा मिनिटांनी बाहेरून खिडकीतून काही कागदपत्रे सोपवण्यात आल्याची लेखी कबुली निवडणूक अधिकाऱ्यांनीही दिली आहे. त्यामुळं विरोधकांच्या आरोपाला आधार मिळाला आहे. पण या फाईलमध्ये काय कागदपत्र होती, ए बी फॉर्म होता की नाही याबाबत सांगता येणार नसल्याचं स्पष्ट करून अधिकाऱ्यांनी हात वर केले. दरम्यान निवडणूक अधिकारी अंजली मरोड यांनी दिलेल्या लेखी कबुलीमुळं विरोधकांच्या आरोपांना बळ मिळालं आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी तक्रारवजा मागणी करणारं पत्र काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्यामार्फत मुख्य राज्य निवडणूक आयुक्तांना पाठवलं आहे. जर मागणीला न्याय मिळाला नाही तर हायकोर्टात दाद मागण्याची तयारी असल्याचंही शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी सांगितलं. निवडणूक अधिकारी अंजली मरोड यांनी लेखी उत्तरात म्हटलं आहे की कक्ष क्रमांक चारमध्ये भाजप उमेदवार महेश अलकुंटे हे अर्ज भरण्यासाठी आले होते, तेव्हा त्यांच्याकडं बी फॉर्म होता. त्यांनी मित्राकडून तीन वाजून अठरा मिनिटांनी खिडकीतून काही कागदपत्र घेतल्याचंही निदर्शनास आलं. मात्र त्यात बी फॉर्म होता की नाही हे सांगता येत नाही, त्याचा ठोस पुरावा नाही. अलकुंटे हे कक्षात होते, त्यांनी बी फॉर्मसह अर्ज दिला, आम्ही तो स्वीकारला. निवडणूक अधिकाऱ्यांनी सी सी टी व्ही फुटेजवरून तीन वाजून अठरा मिनिटांनी खिडकीतून एक फाईल घेतल्याचं मान्य केलं. खरं तर दुपारी तीन नंतर दार बंद होणं अपेक्षित आहे, त्यानंतर खिडकीतून कागदपत्रांची फाईल घेणं हे कितपत योग्य आहे? हा प्रकार निवडणूक नियमांना धरून नाही. फाईलमध्ये काय हे महत्त्वाचं नाही, मात्र खिडकीतून आलेली फाईल स्वीकारणं चुकीचं आहे. त्यामुळं संबंधित उमेदवाराचा अर्ज अवैध ठरवणं अपेक्षित होतं, मात्र तो वैध ठरला. याविरोधात आम्ही उच्च न्यायालयात दाद मागणार आहोत, अशी माहिती ख्यातनाम वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी दिली. जेव्हा वाद झाला तेव्हाचा व्हिडिओ माझ्याकडं आहे, त्यात भाजप उमेदवाराच्या अर्जावर बी फॉर्म नसल्याचा उल्लेख आहे.
मग त्यांच्याकडं आधी बी फॉर्म कधी दिला? कागदपत्र दाखल करताना तारीख वेळ नमूद केली जाते, मात्र ते आम्हाला दाखवत नाहीत. C C T V footage मागितलं तर तेही देत नाहीत. रेकॉर्डिंगमध्ये छेडछाड केली आहे. प्रशासन दबावात काम करते. आम्ही कोर्टात जाऊ. निवडणूक प्रक्रिया पारदर्शी व्हावी, लोकशाहीचा गळा दाबू नये, महाराष्ट्राचा बिहार आणि सोलापूरचं अनगर करू नये, असे मार्मिक उद्गार शिवसेना शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी काढले.
आम्ही महाराष्ट्र निवडणूक अधिकारी, मुख्य अधिकारी यांच्याकडे निवेदन सर्वपक्षीय दाखल केलेलं आहे. त्यासाठी आसिमजी सरोदे यांच्या माध्यमातून आम्ही ते पत्र जे दिलेलं आहे त्याची कॉपी देण्याकरता इथं आलो होतो. जर महापालिका आयुक्तांनी त्याच्यावर कारवाई घेतली नाही तर आम्हाला हायकोर्टात जाण्याशिवाय कोणताही पर्याय नाही. तुम्ही बघितलं असेल काल ज्या पद्धतीनं बी फॉर्म जोडण्याकरता तीन वाजून अठरा मिनिटानंतर सुद्धा दरवाजा बंद असताना खिडकीच्या माध्यमातून आत फाईल आली आहे हे अधिकाऱ्यांनी सांगितलंय, पण त्या कागदपत्रात बी फॉर्म होते का हे मला नाही लक्षात येत. म्हणजे ही कोणती पद्धत आहे? चोरी झाली आहे, मुद्देमाल सापडलाय, पण ह्या मुद्देमाल आणि चाललाय का हे मला सांगता येत नाही. अहो, चोरी झाली आहे, मुद्देमाल सापडलाय तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. हे सोलापूर महानगरपालिकेचं इलेक्शन जे चाललंय, मला वाटतंय लोकशाहीचा गळा दाबूनच टाकायचा आहे. आणि हे भारतीय जनता पार्टीचे जे काही लोक आहेत, आमदार असतील, यांच्या प्रेशरनी पालकमंत्र्यांना माझं विनंती आहे की सोलापूरचा बिहार करू नका, महाराष्ट्राचा बिहार करू नका आणि सोलापूरचा अनगर शहराला करू नका.
मंगळवारी दुपारी तीन वाजून एक मिनिटांनी आमदार सचिन कल्याण शेट्टी हे कक्ष क्रमांक दोनच्या जवळ आले होते. मात्र दार बंद होतं. पोलिसांमार्फत वाजवून ते उघडून घेतलं. आत जाण्याचा प्रयत्न करत असताना अमोल शिंदे, चेतन नरोटे, अजय दासरी यांनी त्यांना अडवलं. खूप गदारोळ झाला. मात्र याच गोंधळात भाजपनं आतमध्ये ए बी फॉर्म पाठवले असा आरोप आहे. बुधवारी कक्ष चारमधील आक्षेपाचं उत्तर प्रशासनानं दिलं. मात्र कक्ष दोनमधील गदारोळाबाबत निवडणूक अधिकारी आणि पालिका आयुक्त काहीच बोलत नाहीत. मंगळवारी या प्रकरणाची चौकशी करू म्हणणारे आयुक्त बुधवारीही काही उत्तर देऊ शकले नाहीत. त्यामुळं संशयाला जागा मिळत आहे. जर प्रशासनाची बाजू रास्त असेल तर C C T V footage उपलब्ध करून दिलं पाहिजे, पण प्रशासन टाळाटाळ करत असल्यामुळं पारदर्शी निवडणूक प्रक्रियेवरच शंका व्यक्त केली जात आहे.